नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे स्वप्नात बैल दिसला तर. म्हणजे स्वप्नात बैल दिसला तर त्याचा काय अर्थ होतो? मित्रांनो, माणसाला जे स्वप्न पडत असताना त्याचे जवळजवळ साठ सत्तर टक्के स्वप्न ही त्याचा स्वभाव किंवा तो काय विचार करतो किंवा त्याचं सध्याचं स्टॅटस काय आहे असं असतात. दहा वीस टक्के स्वप्न ही गूढ असतात मित्रांनो, आणि दोन पाच दृष्टांत स्वरूपाचे असतात. हे जे स्वप्न असतात ना, माणसाला भविष्याचे जे वेध किंवा भविष्याचे जे संकेत आपल्याला मिळत असतात, भविष्यात काय घडणार आहे याचे महत्वाचे संकेत घडत असतात. आणि म्हणूनच मित्रांनो, आजचा अतिशय महत्वाची गोष्ट आहे आणि तो कॉमन आहे जो स्वप्नामध्ये येणारा म्हणजे तो बैल, लक्षात घ्या. मग आता बैल वेगवेगळ्या प्रकारे, मग हा बैल जर स्वप्नात आला तर त्याचा अर्थ काय होतो? वेगवेगळ्या प्रकारचे बैल असतात, वेगवेगळ्या रंगाचे बैल वगैरे असतात, किंवा तो आक्रमण करणारा बैल असेल किंवा आपण बैलामागे धावतोय वगैरे. तर आपण ह्या बैला बैल स्वप्नात आला तर त्याचा काय अर्थ असा आपण सविस्तर समजून घेऊया. मित्रांनो, बैल स्वप्नात येणं दिसणं याचा अर्थच असा आहे मित्रांनो, आपली भरभराट होणं किंवा आपली धनवृद्धी होणं किंवा आपल्या कामाचा वर्कलोड वाढणं किंवा आपले परिश्रम वाढणारे असा त्याचा अर्थ होत असतो. सगळ्यात पहिल्यांदा ढोबळमानाने अर्थ होतो मित्रांनो. दुसरं महत्वाची गोष्ट मित्रांनो, बैल जर पांढरा बैल जर तुमच्या स्वप्नात आला तर हे अतिशय धनवृद्धीचं प्रतीक आहे मित्रांनो, लक्षात घ्या. अतिशय शुभ आहे मित्रांनो. तुम्हाला चांगल्या कामातून म्हणजे जे काही शेतामध्ये तुम्ही मशागत वगैरे जे काही कराल त्याच्यामधनं चांगल्या प्रकारचं मोठ्या प्रमाणावर धनप्राप्ती किंवा अन्नधान्य जे काही असेल तुमच्या शेतातून किंवा तुम्हाला जे उत्पन्न आहे ते मोठ्या प्रमाणावर मिळण्याची शक्यता असते, लक्षात घ्या. आणि दुसरं म्हणजे काळा बैल जर आला तर, जर मित्रांनो हा ब्लॅक bull जर काळा बैल जर तुमच्या स्वप्नामध्ये आला मित्रांनो तर त्याला थोडे आपल्याला कष्ट करावे लागतात, याचा अर्थ असा होतो, परिश्रम जास्त होणार आहे. आणि दुसरं एक महत्वाची गोष्ट, अनेक परिश्रम करून किंवा कष्ट करूनही थोडं यश कमी मिळेल असा त्याचा अर्थ होतो. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या वेळेला बैल आपल्यावर अटॅक करतो, लक्षात, आपण मारका बैल म्हणतो, तो बैल आपल्यावर अटॅक करतो, आक्रमण करतो, त्यावेळी त्याचा अर्थ असा होतो मित्रांनो का आपलं जे काय काम हाती घेतलेलं आहे किंवा आपलं जे कार्य आहे त्याच्यामध्ये काहीतरी अडथळे किंवा थोडंफार आपल्याला अपयश येण्याची शक्यता असते, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपण हिंदू धर्मानुसार जर हिंदू धर्मशास्त्रानुसार जर आपण मित्रांनो विचार केला बैलाला, तुम्हाला माहिती आहे मित्रांनो बैलाला फार मान मानतो आपण. तुम्ही जर बघितलं असेल का बैल किती पूज्य आहे, नंदीचं रूप तुम्हाला माहिती आहे, नंदीचं इतकं महात्म्य आहे, नंदी महात्म्य तुम्हाला काही सांगण्याची गरज नाही मित्रांनो, एवढं महत्व हिंदू धर्मशास्त्रानुसार बैलाला, लक्षात घ्या, फार पूजनीय असं स्थान आहे. दुसरी पुढची गोष्ट म्हणजे बैल घेऊन तुम्ही जर शेतात काम करत असाल मित्रांनो, हे तर भविष्यामध्ये एकतर खूप मोठं काम उभं राहण्याची तुमची शक्यता आहे. एखादी तुमची व्यवसायात असेल तर एखादी कंपनी किंवा एखादं मोठं काम तुमचं उभं राहील असा त्याचा अर्थ असेल, का विद्यार्थी वगैरे असतील, शिक्षक वगैरे, म्हणजे प्रत्येकाला त्याच्या क्षेत्रामध्ये भरपूर काम मिळणार आहे, मोठ्या प्रमाणावर त्याचे जे उपक्रम असतील, प्रोजेक्ट असतील ते मोठ्या प्रमाणावर त्याला मिळणार आहे असा त्याचा अर्थ होतो. आणि लवकरच हे जे मोठं काम त्याला मिळणार आहे त्याच्यातून अफाट असं यश मिळेल असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर पुढचं आपण बघूया मित्रांनो, बैल घेऊन बैलाला जर तुम्ही चारा घालत असताना लक्षात घ्या, बैलाला चारा घालणं मित्रांनो हे अतिशय शुभ आहे. म्हणजे मित्रांनो जर तुम्ही चारा घातला तर तुम्हाला धनधान्याची बरकत येईल असा त्याचा सरळ अर्थ होतो. त्याच्यानंतर पुढचं बघूया मित्रांनो, बैलाला जर तुम्ही पाणी पाजत असाल तर काय होतं. जर स्वप्नामध्ये तुम्ही बैलाला पाणी पाजत आहात असं दृश्य जर तुम्हाला दिसलं किंवा बैल पाणी पिताना वगैरे दिसला तर तुमचं आयुष्य वाढेल, धनधान्य वाढेल असा त्याचा अर्थ होतो. आणि तुमच्या घरामध्ये एकदम सगळं काय अलबेल आहे, व्यवस्थित आहे किंवा तुमच्याकडे पैशाची कुठलीही आर्थिक अडचण नाही असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर पुढचा एक विषय म्हणजे बैल जर तुमच्या मागा लागला आहे असं जर तुम्हाला दिसलं स्वप्नामध्ये, तुम्ही स्वप्नात बघताय, तुम्ही पुढे पळताय, बैल तुमच्या मागे पळतोय, याचा अर्थ असा आहे मित्रांनो तुम्ही तुमच्या कामात हलगर्जीपणा करतायत, लक्षात घ्या, निष्काळजीपणा करतायत आणि त्याच्यामुळे तुम्हाला तो बैल मागे लागलेला असा त्याचा अर्थ होतो, लक्षात घ्या. मी तुम्हाला पहिलंच सांगितलेले, तुम्ही कसं काय विचार करतात का, तुमचा स्वभाव कसा आहे, या सगळ्या गोष्टी सुद्धा तुमचं प्रतिबिंब या तुमच्या स्वप्नामध्ये पडत असतं, त्यामुळे तुम्हाला लक्ष देण्याची गरज आहे मित्रांनो. बैल जर तुम्हाला सजवलेला दिसला, बऱ्याच वेळा आपण बघतो बैल पोळा आला तर पोळ्याला आपण मस्त त्याला शिंग वगैरे हिंगूळ वगैरे लावून त्याला गोंडे त्याच्या गळ्यामध्ये वगैरे सगळं आपण सजवतो मित्रांनो. जेव्हा बैल सजवताना तुम्ही दिसला किंवा बैल पोळ्याचं असं जर चित्र मित्रांनो दिसलं तर ते खूपच सुख समृद्धीचं चिन्ह आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुमचा घर परिवार अतिशय सुखी राहील किंवा तुम्ही अतिशय आनंदी असल्याचे हे संकेत आहेत मित्रांनो. हे होतं मित्रांनो बैल तुम्हाला स्वप्नात आण्याचे वेगवेगळे अर्थ. मित्रांनो तुमच्याही स्वप्नामध्ये कधी बैल आला असेल किंवा वेगळ्या रंगाचा बैल असेल, कधी अटॅक करणारा बैल असेल, लक्षात घ्या हा जो bull तुमच्या जर स्वप्नामध्ये आला असेल मित्रांनो तर त्याचा काय अर्थ हा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.